कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या रोह्यातून जिथे मध्यरात्रीच्या सुमारास एक मोठी घटना घडली आहे. रोहा येथील एका धान्य गोडाऊनच्या आवारात उभ्या असलेल्या ट्रकला अचानक आग लागल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. ही घटना रविवारी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास घडली. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनास्थळी चालक किंवा क्लीनर उपस्थित नसल्यामुळे आग नेमकी कशी लागली याचा खुलासा होऊ शकला नाही. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. मात्र ट्रक आणि त्यात असलेल्या धान्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच धाटाव एम I D सीच्या अग्निशमन दलाचे दिघे आणि त्यांच्या पथकानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या शर्थीच्या प्रयत्नांमुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. रोहा येथील नायब तहसीलदार राजेश थोरे आणि पोलीस स्टेशनचे सुनील सकपाळ यांच्यासह कोटकर आणि शिरसाट हे अधिकारी या घटनेचा अधिक तपास करत आहेत. एकूणच ही आग नेमकी कशामुळे लागली याचा शोध पोलीस घेत आहेत.